महाराष्ट्राच्या निवडणुकीने भारतीय जनता पक्षाला जो जबरदस्त बूस्ट मिळाला आहे तो हा आहे की आपण जर का आपलं नॅरेटिव्ह आपल्या संघटना म्हणजे संघ परिवारातील संघटना आणि अन्य मित्र यांच्याबरोबर जोरदारपणे समाजात नेलं तर आपण विजयी होतो. गमतीचा भाग म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या भाषणात uddhav thackeray किंवा शरद पवारांवर एवढी टीका नव्हती, पण अमित शहानी भाषणाची सुरुवातच या दोघांवर टीका करून केली. एक जे भाजपची प्रतिमा झाली होती की संधी साधू राजकारण हे कोणत्याही पातळीवर जाऊन करतील, ते परसेप्शन बदलणं हे अमित शहांना आवश्यक वाटलं असावं. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी त्याच वेळी एकनाथ शिंदे आणि अजितदादांना पण एक सूचक इशारा दिलाय, नाव न घेता, याच्यात आमचंही कॉन्ट्रीब्युशन आहे, तुम्ही एकट्याच्या जीवावर आलेला नाही. भारतीय जनता पक्षाचा पूर्ण डॉमिनन्स, वर्चस्व राहून मांडलिक म्हणून अजितदादा किंवा एकनाथ शिंदेना जेवढं स्वातंत्र्य द्यायचं तेवढं ते देतील. विस्तार नेहमीच असा होतो की जो कणखर पक्ष असतो, मोठा पक्ष असतो, तो दुसऱ्यांना खायला लागतो. मग ते पूर्वी congress करायचं, ते आता भारतीय जनता पक्ष करतो.
नमस्कार, मी रोहित हरीप, the पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रात निवडणुका जरी झाल्या असल्या तरी राजकीय घडामोडी संपायचं काही नाव घेत नाहीयेत. रोज नवीन घडामोडी घडतात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या नव्या समीकरणांची, नव्या नव्या राजकीय युत्यांची, आघाड्यांची चर्चा होतीये. आता घटना अशी घडली की नुकतंच amit shah हे महाराष्ट्रात आले होते. शिर्डीला भाजपचा मेळावा होता, त्यामध्ये भाजपचे पदाधिकारी, सगळे नवनिर्वाचित मंत्री आणि नेते देखील होते. हे असताना अमित शहांनी तिथे एक भाषण केलं आणि या भाषणानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली ती नव्या राजकारणाची. महाराष्ट्राचं राजकारण निवडणुकांनंतर वरकरणी जरी शांततेत असलं तरी त्याच्या अंतर्गत किंवा त्याच्या अंतरंगात खूप गोष्टी घडतायत, खूप नवी समीकरणे जन्माला येतात आणि याच सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती अमित शहांचं भाषण झालं. अमित शहांच्या भाषणाचा नेमका अर्थ काय आहे, अमित शहांनी भाषणातनं कोणाला काय मेसेज दिला आणि अमित शहांच्या भाषणामुळे महाराष्ट्रात कुठलं नवीन राजकारण घडणार आहे, या सगळ्या प्रश्नांची चर्चा करण्यासाठी, या सगळ्या प्रश्नातलं राजकारण जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार प्रशांत दीक्षित सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
तुम्ही या सगळ्या राजकीय घडामोडींचा फॉलोअप घेताय, तुम्ही या सगळ्या राजकीय घडामोडी बघताय आणि यातलं जे अंडर the lines असतं ते तुम्ही सुद्धा सगळं इंटरप्रिट करताय. तर अमित शहांचं भाषण तुम्ही पण ऐकलं असेल सर, तर माझा तुम्हाला प्रश्न आहे की अमित शहांच्या या सगळ्या भाषणामध्ये त्यांना नेमकं काय सांगायचं होतं?
पहिली गोष्ट म्हणजे या दोघांच्या भाषणातनं, म्हणजे मी फक्त amit shah म्हणणार नाही, amit shah आणि devendra fadnavis हे एक, devendra fadnavis निर्विवादपणे आता महाराष्ट्राचे नेते आहेत, एकमेव नेते आहेत.
Devendra Fadnavis.
म्हणजे आपण काही त्यांना चॅलेंज आहे किंवा दुसरा कोणी आहे असं म्हणता येणार नाही. आणि amit shah हे राष्ट्रीय नेते आहेत, किंबहुना मोदींचे प्रतिनिधी म्हणून पण ते तिथे आले होते असंही म्हणता येईल. या दोघांच्या भाषणातनं काही गोष्टी ज्या ठळकपणे समोर दिसतात आणि ते आपण संकेत म्हणून बघू. पण पहिली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातलं जे भाजप पक्षाचं युनिट आहे किंवा जी ही आहे संघटना आहे ती मजबूत करण्यावर पुढच्या 5 वर्षात ते खूप भर देत आहेत. या दोघांच्या भाषणातल्या मुद्द्यांमध्ये तो वारंवार मुद्दा आला की ज्या पद्धतीने हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात या उत्तर प्रदेश इथे ज्या पद्धतीने पकड भारतीय जनता पक्षाची आलेली आहे तशी पकड आता महाराष्ट्रात येणं हे आव्हान त्यांनी पुढचे जे सगळे पदाधिकारी म्हणजे रवींद्र चव्हाण म्हणा, devendra fadnavis म्हणा यांच्यापुढे ठेवलेलं आहे. हा एक भाग. सर्वात दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे सरकार आणि संघटन याची जोडी बरोबरीने चालली पाहिजे. हा मुद्दा फडणवीसांनी आधी मांडला, देवेंद्रजींनी आणि amit shahनी पण पुढे नेला. तर संघटनेला सरकारचं जोरदार पाठबळ मिळेल, जे अगदी पूर्वीच्या काळात congressमध्ये मिळत होतं, नंतर congressमध्ये सरकार मोठं झालं आणि संघटना दुबळी झाली, ते होऊ द्यायचं नाही. संघटना ही मजबूत झाली पाहिजे आणि ती सरकारने पण त्याला मदत केली पाहिजे. म्हणून देवेंद्रजींनी तर यांना सांगितलं बावनकुळेंना की जसा मी 100 दिवसाचा कार्यक्रम आखलाय सरकारचा, तसा पक्षाचा आखा, पक्षाकडनं काही गोष्टी 100 दिवसाच्या करून घ्या. तर ही जे टास्क देणं आहे म्हणजे संघटना किती बलवान करायची, तर amit shahनी सांगितलं की प्रत्येक बूथवर 250 कार्यकर्ते झाले पाहिजेत. हे मोठा आकडा आहे हा, म्हणजे त्यांनी एकूण 1.5 कोटीचा आकडा संपूर्ण महाराष्ट्रात दिला आहे, पण प्रत्येक बूथवर 250 भाजपचे रजिस्टर कार्यकर्ते करणं हे आता रवींद्र चव्हाणांसमोर त्यांनी टास्क दिले. तिसरा मुद्दा म्हणजे पुढची जनरेशन नेक्स्ट ज्याला म्हणतो त्याच्याकडे हळूहळू वाटचाल सुरू केली. रवींद्र चव्हाणांना त्यांनी मुद्दाम बोलवून घेतलं स्टेजवर पुढे की रविभाई कहाँ आहे म्हणून त्यांनी amit shahनी त्यांना पुढे घेतलं आणि त्यांना कार्याध्यक्षपद तर दिलंच आहे आणि बहुधा तेच आता प्रदेशाध्यक्ष जवळपास निश्चित झाले, ते प्रदेशाध्यक्ष होणार. तर रवींद्र चव्हाण यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते शहरी भागातले आहेत, ठाणे या पट्ट्यातले आहेत आणि टास्क मास्टर आहेत, रिसोर्सफुल आहेत. अनेकांना कल्पना नसेल इतके मोठ्या प्रमाणात ते रिसोर्सफुल आहेत. त्यांच्याकडे म्हणजे एखादी जबाबदारी त्यांना दिली तर काय म्हणतात अडचणीचा पाढा वाचणारे ते नाहीत असं त्यांच्याबद्दल बोललं जातं. तर ह्याचा फायदा संघटनेला होतो अशा व्यक्तीचा, तर ते एक महत्त्वाचं आहे. आणि आणखी एक amit shahनी जे सांगितलं की आयडिओलॉजीलाच मतदार महत्त्व देतात असं ही निवडणूक दाखवते, त्यामुळे आपण आपली आयडिओलॉजी सोडायची नाही आणि सरकारची मदत घेऊन संघटना मोठी करायची, हा एक मुद्दा आहे. आणि शेवटचा जो devendra fadnavisांनी पुन्हा एकदा मांडला की पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या नाऱ्यावरच आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणजे बांगलादेशींचा प्रश्न आणला किंवा ते म्हणाले हे जे अर्बन नक्सलाईट वगैरे आहेत, त्यांनी तसा तो शब्द नाही वापरला याच्यात, पण त्यांनी जो लोकसभेत जे त्रास दिला होता आणि त्यामुळे आपला पराभव झाला, ते अद्याप शांत बसलेले नाही. तर ते आपल्याला त्यांच्या विरोधात पुन्हा नवं नॅरेटिव्ह घेऊन लढायचं आहे. तर या अशा ब्रॉडली संकेत या देतात की महाराष्ट्र हा पुढे भारतीय जनता पक्षाचा एक मजबूत किल्ला पुढच्या 5 वर्षात उभा करायचा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि या पद्धतीने, आणि दिल्लीपासनं कर्नाटकपर्यंत आणि ओरिसा पण आता आलं, पूर्णपणे भाजपचा पट्टा मोठा देशात निर्माण करायचा, हे या शिर्डी अधिवेशनातलं मला सूत्र दिसतं. होईल की नाही ते आपल्याला पुढचं काळ सांगेल.
नाही, पण या भाषणाच्या अनुषंगाने म्हणजे की गेल्या काही दिवस महाराष्ट्राच्या घडामोडी घडत होत्या, म्हणजे 3-4 अगदी ठळक घडामोडी घडल्या. ते म्हणजे सामनातनं devendra fadnavis यांचं कौतुक करण्यात आलं, देवाभाऊ असं त्यांना म्हणण्यात आलं.
हो हो
devendra fadnavis जनरली त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे जे टीम्स आहेत तिथून हे संबोधन देण्यात आले की देवाभाऊ, ते सामनामधनं उचलण्यात आलं.
कार्यकर्ते, खरं आहे. हो हो हो
त्याशिवाय जर का आपण बघितलं तर uddhav thackeray अधिवेशनात फक्त एक दिवस जातात, विधान परिषदेचे आमदार आहेत, ते नागपूरला जाऊन जे एक दिवस गेले त्यातले 10 मिनिटं त्यांनी devendra fadnavis दिले.
खरं आहे. अगदी
त्यामुळे ती भेटीत देखील 10 मिनिटं त्यांच्यात चर्चा झाली, त्याचा फोटो समाज माध्यमांवरती आला. आदित्य ठाकरे रिसेंटली devendra fadnavis भेटले, 3 वेळा भेटले, म्हणजे गेल्या निवडणुकांच्या निकालानंतर.
3 वेळा निकालानंतर.
तर ह्या सगळ्या घडामोडी होत होत्या. हे सगळं घडत असताना शरद पवारांनी संघाचं कौतुक केलं.
हो,
त्यामुळे आता कुठलीही गोष्ट ही उगाच हवेत मारलेला बाण नसतो राजकारणामध्ये. त्यामुळे या सगळ्या घडामोडींचे अर्थ असे लावले जात होते की कुठेतरी sharad pawar आणि uddhav thackeray हे भाजपच्या जवळ सरकतायत.
येते.
आणि असं असताना अमित शहांनी ज्या प्रकारे त्यांच्या भाषणातनं त्यांच्यावर चौफेर हल्ला चढवलेला आहे, म्हणजे तुम्हाला 20 फूट जमिनीत गाडलं किंवा परत अशी गद्दारी करण्याची कोणाची हिंमत होणार नाही असं थेट त्यांनी सुनावलेलं आहे.
हो हो होणार नाही.
तर मग अमित शहांनी इतका म्हणजे का फटकारलं शरद पवार आणि uddhav thackeray?
एक पहिली गोष्ट म्हणजे एक जे भाजपची प्रतिमा झाली होती की संधी साधू राजकारण हे कोणत्याही पातळीवर जाऊन करतील, म्हणजे विशेषतः अजितदादांना घेतल्यानंतर जी टीका झाली होती आणि ज्या पद्धतीचे आक्षेप घेतले गेले होते, ते परसेप्शन बदलणं हे अमित शहांना आवश्यक वाटलं असावं. गमतीचा भाग म्हणजे devendra fadnavis भाषणात uddhav thackeray किंवा शरद पवारांवर एवढी टीका नव्हती, पण amit shahनी भाषणाची सुरुवातच या दोघांवर टीका करून केली. मला असं वाटतं कार्यकर्त्यांच्या मनातनं हा संभ्रम काढून टाकणं की या दोन नेत्यांबरोबर आम्ही जाणार नाही, त्यांचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आले तर चालतील. म्हणजे उद्या समजा शरद पवारांचे खासदार असं म्हणाले की आम्ही केंद्रात मोदी सरकारला पाठिंबा देऊ तर आम्हाला चालेल, पण आम्ही मग शरद पवारांना बरोबर घेणार नाही किंवा आम्ही उद्धव ठाकरेंना बरोबर घेणार नाही. उद्धव ठाकरेंचं मला असं वाटतं तू जे उल्लेख केलेस ते घटना आहेतच. पुन्हा काल सामनात पुन्हा एक अग्रलेख आहे आणि त्याच्यात महाविकास आघाडीवर टीका केलेली आहे संजय राऊतांनी.
हो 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 हो
मला त्यांची एक स्ट्रॅटेजी अशी दिसते की आता उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने कमबॅक करण्याचा एकमेव जी संधी आहे ती मुंबई महापालिका आहे. मुंबई महापालिकेत त्यांना काही करून आपलं वजन पूर्ण राखायचं आहे किंवा जमलं तर ती सत्ता हातात घ्यायची. सत्ता हातात घेणं कठीण होणार आहे हे कळतंच आहे, पण निदान आपलं वजन ठेवायचं आहे. याच्यासाठी त्यांना चॅलेंज आहे तो भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे. तर एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षात काही कुरबुर सुरू करता येईल का की आम्हाला भारतीय जनता पक्ष जवळ करतोय आणि बघा मग तुम्ही अडचणीत येणार, म्हणजे तिथे अस्वस्थता निर्माण करणं हा एक हेतू असू शकतो. हे लक्षात घेऊन कदाचित या तिघांच्या भेटीला किंवा शरद पवारांच्या उद्गाराला देवेंद्र फडणवीसांनी काहीही रिस्पॉन्स दिलेला नाही. म्हणजे सामनात कौतुक आलं त्याच्यावर सुद्धा thank you म्हणून त्यांनी उडवून लावलं आणि म्हणजे एंटरटेन केलं नाही, ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर काय होऊ शकतं. पण भाजप काहीही करू शकतं हे लक्षात घेऊन नागपूरची त्यांची मुलाखत जर का पाहिली तर ते म्हणाले राजकारणात काही होऊ शकतं, कोणी इकडे जाऊ शकतं तिकडे जाऊ शकतं, कारण त्यांना कदाचित मागच्या अनुभवातनं आपण कमिट कुठल्या तरी बाजूला होऊ नये असं वाटत असावं. पण अमित शहानी हे पक्क कार्यकर्त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. मुख्य म्हणजे या uddhav thackeray आणि शरद पवारांच्या लीडरशिपच्या आता मर्यादा आलेल्या आहेत. पुढच्या काळात ते फार मोठी खेळी काही खेळू शकणार नाहीत आणि आम्ही काही त्यांच्याबरोबर त्यामुळे जाण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्ही आमच्याबरोबर राहणं म्हणजे आपलं स्वतंत्र अस्तित्व राहणं आणि आपली संघटना बळकट होणं यालाच सर्वाधिक महत्त्व आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी त्याच वेळी एकनाथ शिंदे आणि अजितदादांना पण एक सूचक इशारा दिलाय, नाव न घेता. आपल्या कार्यकर्त्यांना ते असं म्हणाले amit shah की तुम्ही आणखी एक चांगलं, म्हणजे आम्हाला सत्तेत आणलं, भारतीय जनता पक्षाला विजयी केलंच, पण तुम्ही आणखी एक काम चांगलं केलं ते म्हणजे आपल्या मित्र पक्षांना तुम्ही मतं दिली. म्हणजे एकनाथ शिंदेंचा विजय, ज्या त्यांना 57 जागा मिळाल्या, उत्तम विजय येतो, आणि अजितदादांचा विजय, याच्यात आमचंही कॉन्ट्रीब्युशन आहे, तुम्ही एकट्याच्या जीवावर आलेला नाही. थोडक्यात म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या भोवती आता जे काही महाराष्ट्राचं राजकारण आहे ते पुढच्या 5 वर्षात फिरणार आहे. एकमेव तुमचा नेता devendra fadnavis आहे, त्यांच्याकडनंच ते सगळं होणार आहे. संघटना आणि सरकार हे हातात हात घालून चालणार आहेत, त्यामुळे संघटनेला रिसोर्स आणि म्हणजे काय म्हणता साधन सामुग्री आणि याची चिंता करायची गरज नाही, फक्त तुम्ही गाडून घेऊन काम करण्याची गरज आहे. हे मेसेज मुख्यतः द्यायचे होते. आणि आता आमची संधी साधू हात मिळवणी होणार नाही आणि तसं करण्याची आता त्यांना गरजही नाही आहे. 133 जागा मिळाल्यामुळे ते आता अशा पोझिशनला आहेत की त्यांना काही याची गरज नाही आहे, म्हणून त्यांनी तो एकदम पुढचा जरा वरचा सूर लावलेला दिसतो. आणि हे जे म्हटलं जातं की केंद्रात भारतीय जनता पक्षाला गरज आहे, ते मला पहिल्यापासून फारसं पटत नाही. ते अशासाठी पटत नाही की नितीश कुमार किंवा चंद्राबाबू हे आत्ताच्या घडीला तरी मागच्या वर्षभरातले जर का आपण निकाल पाहिले तर सगळे भारतीय जनता पक्षाच्या बाजूने लागले. दिल्लीमध्ये सुद्धा भले ते सत्तेत आले नाही तरी भारतीय जनता पक्षाची संख्या वाढणार आहे असे सगळेजण सांगतायत. त्यामुळे बिहारपर्यंत तरी, बिहारच्या निवडणुका होईपर्यंत तरी ह्या दोघांमध्ये काही चलबिचल होईल असं दिसत नाही, कारण त्यांना आपल्या राज्यासाठी केंद्रात आपला मित्रपक्ष असणं हे अत्यावश्यक आहे. त्यामुळे केंद्रातलं सरकार हे अडचणीत आलेलं नाही, संख्येने वाटतं आपल्याला, पण ते वस्तुतः अडचणीत आलेलं नाहीये. त्यामुळे त्यासाठी ते शरद पवारांचे पाय धरतील हे मला फारसं पटत नाही. मात्र शरद पवारांच्या लिडरशिपला डेंट देण्यासाठी किंवा त्यांना आणि सुप्रिया सुळेंना एकटं पाडण्यासाठी ते जे काही खासदार येतील त्यांना किंवा जे काही नेते राज्यातले येतील त्यांना आपलंसं करायचा 100% प्रयत्न करतील.
पण या अनुषंगाने एक तिसरा महत्त्वाचा मुद्दा येतो, ते म्हणजे की एकीकडे भाजप म्हणते की ग्रामपंचायतीपासून संसदेपर्यंत आम्ही आमचं पक्ष संघटन सुधारणार, 100% भाजपचा पुन्हा एकदा नारा आलेला आहे.
हो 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 हो
दुसरीकडे ते असे म्हणतात की अजित पवार आणि एकनाथ शिंदे आपलेच आहेत, त्यांनी आपल्याला खूप महत्त्वाची भूमिका बजावली सगळ्या विजयामध्ये, त्यामुळे त्यांनाही घेऊन पुढे जाणार.
हो खरं.
तर मग हे थोडंसं विरोधाभासी नाही आहे की एकीकडे पक्ष विस्तार होणार, मग हा असा पक्ष विस्तार जो होतो भाजपाचा तो बऱ्याच वेळा इतिहास साक्षीदार आहे की तो प्रादेशिक पक्षांच्या मुळावरती उठलेला आहे.
हो.
तर मग हे भाजप कसं साधणार समीकरण?
नाही, विस्तार नेहमीच असा होतो की जो कणखर पक्ष असतो, मोठा पक्ष असतो, तो दुसऱ्यांना खायला लागतो. मग ते पूर्वी congress करायचं, ते आता भारतीय जनता पक्ष करतं. चॅलेंज या दोघांसमोर हा आहे, एकनाथ शिंदे आणि अजितदादांसमोर, की आपले म्हणजे आपले गड मजबूत राखायचे आणि मग हळूहळू जितकी एन्क्रोचमेंट करता येईल तेवढी करायची आणि ते तेवढे करतील.
अजित पवार.
आणि भारतीय जनता पक्षाला हे माहिती आहे की शतप्रतिशत म्हटलं म्हणजे काही सर्व म्हणजे आता 133 आहेत, ते अजून 15 जागा त्यांना वाढवायच्या असतील. म्हणजे अगदी आपण पुढच्या निवडणुकीचा अगदी फारच लवकर विचार केला, अजून 5 वर्ष आहेत पण लवकर विचार केला, समजा भाजपने स्वबळावर 155 किंवा 60 पर्यंत गेले तरी सुद्धा एकनाथ शिंदे आणि यांच्या फार जागा कमी होतील असं नाही, 5-5 10-10 कमी होतील. ते फक्त ते विरोधी पक्षात राहण्याच्या ऐवजी सत्ताधारी पक्षाबरोबर राहतील. तर अशी अरेंजमेंट होऊ शकते. मुख्यतः त्यांना काय करायचं आहे, जे त्यांच्या लक्षात आलं, जे महाराष्ट्राच्या निवडणुकीने भारतीय जनता पक्षाला जो जबरदस्त बूस्ट मिळाला आहे तो हा आहे की आपण जर का आपलं नॅरेटिव्ह आपल्या संघटना म्हणजे संघ परिवारातील संघटना आणि अन्य मित्र यांच्याबरोबर जोरदारपणे समाजात नेलं तर आपण विजयी होतो आणि खणखणीतपणे विजयी होतो. आता हाच पॅटर्न ते उत्तर प्रदेशात चालवतील, हाच पॅटर्न ते बिहारमध्ये चालवतील की आणि ते देवेंद्रनी पुन्हा पुन्हा सांगितलं की मी आमच्या संघटनांना रिक्वेस्ट केली, विनंती केली की हे फॉल्स नॅरेटिव्ह हे करण्यासाठी राष्ट्रवादाचं आपलं नॅरेटिव्ह तुम्ही मांडला आणि त्याचा फायदा झाला. तो प्रकार आता ते मोठ्या प्रमाणात संघाला बरोबर घेऊन करतील, कारण त्यामुळेच त्यांना जे congress मुक्त म्हणजे congress मुक्त म्हणजे संपूर्ण congress संपणं असं नव्हे, पण भाजप डॉमिनंट पक्ष देशात करणं हे जे आहे तिकडे त्यांचं जास्त लक्ष आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा पूर्ण डॉमिनन्स, वर्चस्व राहून मांडलिक म्हणून अजितदादा किंवा एकनाथ शिंदेना जेवढं स्वातंत्र्य द्यायचं तेवढं ते देतील आणि अशा पद्धतीने ते शतप्रतिशतचा ते बोलणार नाहीत तसं, पण अशा पद्धतीने ते शतप्रतिशतचं डेफिनेशन किंवा इंटरप्रिटेशन करतील.
नक्कीच सर, पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र राजकारणात अजून काही वेटिंग लिस्टवरच्या राजकीय घडामोडी आहेत त्या लवकरच आपल्याला उलगडल्या जातील. या सगळ्या राजकीय घडामोडींचे अपडेट्स घेण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अपडेट्सपेक्षा राजकीय घडामोडी समजून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला the politics हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुमच्या काही महत्त्वाची निरीक्षणं असतील, नोंदी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आत्ताचा कार्यक्रम बघितला त्याबद्दल धन्यवाद.